मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेले आहोत स्टेशन या ठिकाणी आणि आपण ठाणे रेल्वे स्टेशनच्या इथे पाहतोय की ठाण्याचं जे रेल्वे स्टेशन आहे त्या रेल्वे स्टेशन रेल्वेशी जो रेग्युलर प्रवास करणारी जे लोक आहेत त्यांची जी संघटना आहे आणि आपलं हे जे आंदोलन आहे,
आम्ही मध्य रेल्वे मार्गावरील सर्व प्रमुख स्टेशनला आज हे निषेध आंदोलन करतोय. आमच्या आंदोलनाचं एकच विषय आहे की रेल्वेत जे अपघात होत आहेत, जे हत्यासत्र सुरू आहे, म्हणजे आज सगळ्याच ठिकाणी हत्येचा निषेध केलं जातं, केलंच पाहिजे, परंतु रेल्वेत घडणाऱ्या या हत्याकांडाचा कुठेतरी जाऊन निषेध झाला पाहिजे. दररोज रेल्वेची आकडेवारी सांगते की दररोज 15 ते 16 प्रवाशांचा मृत्यू हा रेल्वे अपघातात होतोय. दररोज गर्दीमुळे लोकलमधून पडून सरासरी 2 लोकांचा मृत्यू हा दररोज होतोय. हे हत्याकांड कुठेतरी थांबलं पाहिजे, याच्याकडे लक्ष वेधलं पाहिजे. म्हणून आज आम्ही हे निषेध आंदोलन केलं आहे. कुठेतरी या अपघात कसे रोखता येतील असं आम्ही वारंवार नेहमी रेल्वेला सांगत असतो. म्हणजे 12 डब्यांच्या लोकल धावत आहेत त्या तुम्ही 15 डब्यांच्या केल्या पाहिजेत. त्या अनुषंगाने तुम्ही फलाटांची लांबी वाढवली पाहिजे. 2 ट्रेनमधील बऱ्याच ठिकाणी 2 ट्रेनमध्ये 9 ते 10 मिनिटाचं अंतर आहे, ते कमी केलं पाहिजे जेणेकरून प्रवाशांना चढता येईल. दिवासारखं ठिकाण आहे, तिथून दिवा CST local सोडली पाहिजे. आपण ठाण्याला बघत असाल, संध्याकाळी कर्जत कसारा इथल्या प्रवाशांना ठाण्यात चढता येत नाही. अशा प्रवाशांसाठी ठाण्यावरून ठाणे शटल सेवा सुरू करावी अशी आमची मागणी आहे. ती अजूनही तशीच प्रलंबित आहे. कार्यालयीन कामाच्या वेळा बदला हे आम्ही सांगतोय, परंतु तीही मागणी तशीच प्रलंबित आहे. रेल्वे या होणाऱ्या अपघातांकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष करते असं आम्हाला वाटतं. प्रवाशांमध्ये जागृती व्हावी, प्रवाशांना हे अपघात होत आहेत, हे हत्याकांड सुरू आहे याची जाणीव व्हावी, यासाठी आज आम्ही हे निषेध आंदोलन सुरू केलेलं आहे आणि निश्चितच त्याला चांगला प्रतिसाद हा प्रवाशांचा मिळतोय.
जसं की तुम्ही आता म्हणालात की रेग्युलर जसं बघायला गेलं तर 6 प्रवासी रेग्युलरमध्ये त्यांचा काहीतरी अपघात होतात आणि त्यांना मार लागतो. तर मग त्याच्यामध्ये रेल्वे प्रशासनाच्या मुख्य कोणत्या जबाबदाऱ्या आहे की रेल्वे प्रशासनाने ते करायला हव्यात आणि जर आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर तुम्ही प्रशासनाला काय इशारा द्याल?
नाही, हत्याकांडाकडे रेल्वेचा बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा आहे. रेल्वे प्रत्येक वेळी आम्ही जेव्हा मागणी करतो, आमच्या जेव्हा बैठका होतात, तर प्रत्येक वेळी आपलं तांत्रिक कारण पुढे करते, परंतु त्याच्यावर मार्ग काढण्याचा विचार करत नाही. म्हणजे आम्ही दिवा CSTचा लोकलचा विषय आहे तो आम्ही गेली अनेक वर्ष 14-15 वर्षापासून आम्ही भांडतोय, परंतु रेल्वे प्रशासन आणि तेव्हा तांत्रिक गोष्ट पुढे करते, रेल्वे त्याच्यावर काही उपाय करत नाही. तसंच या हत्याकांडाच्या बाबतीत आहे, हत्या जे अपघात होतात त्याच्या बाबतीतही रेल्वे ढिम्म आहे, रेल्वे काही करत नाही. परंतु आज हे निषेध आंदोलन आहे, आम्ही प्रवाशांना जागृत करतोय. जर येणाऱ्या काळात रेल्वेने याच्याकडे असं दुर्लक्ष केलं तर मला असं वाटतं की सर्व प्रमुख गर्दीच्या स्थानकात याच्यापेक्षाही मोठी आंदोलनं होऊ शकतात. रेल्वेने याची त्वरित दखल घेतली पाहिजे.
आणि जर आपल्या मागण्या रेल्वेने मान्य केल्या नाही तर आपल्या पुढचं पाऊल काय असणार आहे?
नाही, आमचं तर हेच आहे की आम्ही आता प्रवाशांना जागृत करतोय की कशा प्रकारे रेल्वे आपल्याबरोबर वागते, आपल्या प्रश्नांकडे कसं दुर्लक्ष करते आणि ही प्रवाशांमध्ये जागृती निर्माण झाली तर मला असं वाटतं की आम्ही सांगण्याची गरज नाही, प्रवासी स्वतःच जागृत होतील आणि एखादं मोठं आंदोलन उभं करतील.
तुम्ही आज आंदोलनासाठी सगळे लोक उभे राहिला, तर बाकीचे प्रवासी आहेत त्यांना काय आव्हान कराल?
प्रवाशांना आमचं आव्हान आहे का आमच्या सर्व प्रवासी संघटना वर्षानुवर्षे मागण्या करत आहेत का लोकसंख्या वाढत आहे, ते कंट्रोल करण्याकरता तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर रॅक आणि ट्रॅक वाढवा, परंतु कुठल्याच गोष्टीकडे ला लोकप्रतिनिधी ना रेल्वे प्रशासन लक्ष देत नाहीत. म्हणून आज क्राऊड अतिगर्दीमुळे दररोज 10-12 या उपनगरामध्ये निरपराध्यांचा बळी जाते, परंतु याला कोणाची काही खंत नाही. आमची आत्ताच DRMच्या बरोबर मिटिंग झाली, काहीच आम्हाला दिलेले नाही. आम्ही बिन पैशाचं सजेशन देत आहोत. काय फक्त तुम्ही ठाण्यावरून आम्हाला कर्जत कसारा सटल सेवा द्या, टिटवाळा खडवलीच्या मध्ये गुरवली रेल्वे स्थानक द्या, मुरबाड रेल्वे लवकर करा, अशा आमच्या माफत आणि रेल्वे लोकल रेल्वे ही वेळेत चालवा, इतक्याच आमच्या मागण्या आहेत. पण एक पण मागणी पुरे करत नाहीत, नाही रेल्वे प्रशासन कोणीच देत नाहीत. म्हणून आम्हाला हे नाविलास्तव हे निदर्शन आंदोलन करत आहेत.
व्यवस्था इतनी बिगड़ गई है कि पब्लिक ज़्यादा हो गई है और सुविधा रेलवे की कम है, इसलिए ये बहुत ज़रूरी है कि पब्लिक की सुविधा बढ़े, रेलवे इस पे ध्यान दे और प्रवासियों की लोगों की कंप्लेनों के ऊपर सरकारी व्यवस्थापक ध्यान दें और ये ज़रूरी है, नहीं तो पब्लिक की तकलीफ बढ़ती जा रही है, अपघात बढ़ते जा रहे हैं और यहाँ की पब्लिक इतनी तकलीफ में है, इसलिए मजबूरी में लोगों की सुनना पड़ता है और लोगों के बारे में सोचना पड़ता है. जब आम पब्लिक सोच रही है तो सरकारी अधिकारी क्यों नहीं सोच रहे हैं, ये हम लोगों को चिंता लगती है.
मी दररोज कुर्ल्यापर्यंत प्रवास करतो आणि सकाळी एवढी गर्दी असते टिटवाळ्याला का उभं राहायला जागा नाही. हा वारंवार आमच्या संघटनेकडून टिटवाळ्यावरून गाड्या वाढवायचं आम्ही जाहीर करतो, पण कोण सरकार लक्ष देत नाही आणि आम्ही किती सहन करायचं? अहो अक्षरशः आम्हाला उभं राहायला सुद्धा जागा मिळत नाही. हा आणि त्याचं एक मेन कारण म्हणजे आमच्या गाड्या कॅन्सल करून यांनी AC गाडी केल्या. अरे तुम्ही AC गाडी वाढवा ना, तुम्हाला कोण नाही बोलतो. तुम्ही एक काय 10 वाढवा, तुम्ही गाड्या आमच्या कॅन्सल करता आणि तुम्ही AC गाडी वाढवता, आम्हाला किती त्रास होतो. अहो संध्याकाळी पण गाड्या वेळेवरती नसतात, एक एक घंटा गाडी लेट असते. हा पुढची गाडी मागे, मागची गाडी पुढे आणि तुम्ही मेल पुढे काढता. अहो एक ट्रेन वेळेवरती जाऊ दे ना.
एवढ्या लोकलमध्ये आम्ही ठाण्याला चढायला भेटत नाही. ठाणा आम्हाला कसं तरी चढायला लागतो, दोन बोटांवर तीन एक पायावर असं उभं राहून यायला लागतो. पण लेडीजचं किती होत असेल, लेडीजांना सवलत द्या आणि 15 डब्याची गाडी करा, हीच माझी विनंती आहे.